बदली संदर्भात नुकतीच आलेली महत्त्वाची सूचना. प्रति सर्व गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती तसेच शिक्षणाधिकारी तसेच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासाठी. विषय संवर्ग दोनच्या बदली अर्जाबाबत. संदर्भ महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग प्राधिकृत व्हिन्सिस I T services Pune यांच्याकडून आलेली सूचना दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस. उपरोक्त संदर्भ विषयाच्या अनुषंगाने आपणास सूचित करण्यात येते की विशेष संवर्ग शिक्षक भाग एकचा बदली टप्पा पूर्ण झालेला आहे. दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस रोजी सुधारित रिक्त पदांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि यानंतर विशेष संवर्ग शिक्षक भाग दोनचा टप्पा दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस रोजी सुरू होत आहे. तरी आपल्या अधीनस्थ विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन पती पत्नी एकत्रीकरणमध्ये पात्र असलेल्या शिक्षकांना दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस ते बावीस सात दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये O T T dot M A H A R D D dot C O M या बदली पोर्टलवर बदली अर्ज करण्यास अवगत करावे. तसेच बदली अर्ज करण्यापासून कोणी वंचित राहिल्यास संबंधित शिक्षक स्वतः जबाबदार असेल हे त्यांना प्रकर्षाने अवगत करावे. म्हणजे शिक्षक संवर्ग दोन यांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिनांक एकोणीस सात दोन हजार पंचवीस ते बावीस सात दोन हजार पंचवीस असे चार दिवस मिळणार आहेत. त्यानंतर संवर्ग एकची बदली यादी ई ओ आणि सी ओ लॉगिनला उपलब्ध आज व उद्या म्हणजे दिनांक अठरा किंवा दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व जिल्ह्याच्या याद्या प्रत्यक्ष सर्वांसाठी उपलब्ध होतील. काही जिल्ह्यामध्ये आज म्हणजे सतरा जुलैला उपलब्ध झालेल्या आहेत. राहिलेल्या जिल्ह्यामध्ये उद्या सर्वांसाठी सर्व जिल्ह्यांसाठी या याद्या उपलब्ध होतील. यादी बघताना आपली संवर्ग एकमधून कोणत्या शाळेवर बदली झाली म्हणजे या शाळेचा युडायसमधून त्या युडायसमध्ये बदली झाली हे आपल्याला कळते. म्हणजे आपली ज्या शाळेवर बदली झाली त्या शाळेचा युडायस क्रमांक आपल्या लॉग इनला आपल्या नावासमोर आलेला असेल. तीन, आपण दिलेल्या कितव्या पसंती क्रमाची शाळा मिळाली हे देखील आपल्याला त्यामध्ये कळत आहे व त्यापुढे ट्रान्सफर असे लिहिलेले आहे. चार, ज्यांनी संवर्ग एकमधून पसंतीक्रम दिला नव्हता म्हणजेच त्यांचा चॉईस झिरो होता त्यांच्या नावापुढे not transfer दिलेले आहे. पाच, सर्वात महत्त्वाचे, मागे एक संभाव्य वेळापत्रक टाकले होते त्याप्रमाणे एकोणीस तारखेपासून संवर्ग दोनसाठी पसंतीक्रम भरणे सुरू होईल. हे नुकतंच आता पत्रानुसार सुरू झालेले आहे. म्हणजे एकोणीस ते बावीस या चार दिवसामध्ये विशेष संवर्ग भाग दोनला आपले प्राधान्यक्रम भरणेसाठी शासनाने कालावधी दिलेला आहे.